ह्या कंटिन्यू तशाच्या तशा चालत आलेल्या.
की काहीतरी वेगळं लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
यावर्षी 98 वर्ष आहे.
तो बुफे ठेवलेला आहे.
हां,
जी कर्तृत्ववान स्त्री आहे.
तर मंडळ मनात टिकेल.
खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. येवा कोकण आपलो तसा तो संपूर्ण बघण्यासारखा असतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आहे नवरात्रोत्सवाचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवशीची आपली ही पाचवी व्हिडिओ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा मंडळांना भेट देणार आहे ज्याच्याकडून आपल्याला आमंत्रण आलं आणि ते प्रसिद्ध आहेत. आणि ॲक्च्युली दरवर्षी मी त्या ठिकाणी जात असतो. ॲक्च्युली गणेशोत्सवामध्ये पण खूप इच्छा असते प्रत्येक ठिकाणी जाण्याची, पण कसं गणेशोत्सवाची गडबडच एवढी असते ना की कुठे जाता येत नाही. पण नवरात्रोत्सवामध्ये तेवढं शक्य होऊन जाते, म्हणून आज आपण या ठिकाणी आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या देवांच्याकडे भेट देणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन आणि सगळ्यांना माहिती पोहोचवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आगमनाचा माणूस आहे. आगमनाचा माणूस म्हणजे हो, आगमनाचा माणूस म्हणजे आपल्या गणपतीच्या आगमनाच्या व्हिडिओला सोबतीला असायचा निलेश ठाकूर, तो आज आपल्यासोबत देवीच्या दर्शनासाठी पण आहे. तसं तर हे बघा, आता आपण पहिल्या देवीजवळ पोहोचलो आहे, ते म्हणजे कामनाच्या देवीजवळ. हे बघा, खूप सुंदर अशी लाइटिंग या ठिकाणी केलेली आहे आणि कामनाची देवी आहे ती बरोबर सिद्धिविनायक मंदिरच्या मागच्या बाजूला बसते. चला तर हे बघा, आता आपण आलो आहोत कामना देवीच्या दर्शनासाठी. ॲक्च्युली दरवर्षी मी कामना देवीच्या दर्शनासाठी येत असतो आणि मागचे 2-3 वर्ष मी हिच्या आगमनासाठी पण येतो. कामना देवीची आपण मूर्ती बघू शकतो, खूप सुंदर आहे. या ठिकाणी अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. इथे आपण देवीची या ठिकाणी पूजा करू शकतो आणि समोर आपण मूर्ती पाहतोय, खूप सुंदर. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी 56 भोगची सर्व या ठिकाणी तयारी चालू आहे आणि तुम्ही कधीही आलात तरी या ठिकाणी पुजारी वगैरे सर्व उपलब्ध असतात. तर इथे आपल्यासोबत आता कामना देवीचे सगळे कार्यकर्ते आहेत. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार, नमस्कार.
हा दादा, नाव का तुमचं?
समीर रांगणेकर.
अच्छा, इथे समीर दादा इथे आपल्यासोबत. मला काय सांगाल कामना देवीबद्दल?
कामनादेवीबद्दल बोलायला गेलं तर भरपूर काही आहे, पण आपण वेळ थोडा कमी घेण्यासाठी आपण बोलतो. मंडळाचं हे 35वं वर्ष आमचं चालू आहे आणि 35 वर्षामध्ये आपण ज्या आजपर्यंत प्रथा बघतोय ह्या कंटिन्यू तशाच्या तशा चालत आलेल्या आहेत.
ओके,
जसं आज आपलं तुम्ही बघत आहात, ते पंचमीचा कार्यक्रम चालू आहे.
हां
इथे आम्ही काही बॅनर न लावताही बाकीच्या सगळ्या महिलांना माहिती असते की आज इथे पंचमीचा कार्यक्रम होणार आहे. तसेच आमच्याकडे अष्टमीचा कार्यक्रम असतो, मोठ्या प्रमाणात चालतो.
हां
अष्टमीच्या कार्यक्रमामध्ये नवचंडी हवन होते आमच्याकडे. त्यानंतरला 12 वाजल्यापासून दुपारी ते रात्री 12 वाजेपर्यंत कंटिन्यू आमच्याकडे भंडारा चालतो.
हा, ॲक्च्युली कामना देवीच्या भंडाऱ्याबद्दल संपूर्ण मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे दुपारपासून रात्रीपर्यंत मस्त जेवण असते या ठिकाणी.
हो, आणि देवीची ही कृपा आहे आणि आमच्या देवीची मूर्ती ही अजूनपर्यंत मूर्तीची हाईट वाढली नाही.
हा,
जी पहिल्या वर्षीपासून जी मूर्तीची आमची हाईट आहे 4 फुटाच्या खाली तीच मूर्ती ठेवली आहे.
हां,
आणि संपूर्ण जी मूर्ती तुम्ही जी बघताय ही शाडू मातीपासून बनवलेली मूर्ती आहे.
ओके
आणि सालाबादप्रमाणे आम्ही इको फ्रेंडलीच मूर्ती करतो किंवा जे डेकोरेशन असेल ते पण आम्ही इको फ्रेंडली करतो.
ओके,
मंडळाची एक खासियत बोलायला गेलं तर मंडळ आजपर्यंत 35 वर्षामध्ये कोणाकडे इव्हन सोसायटीमध्ये एवढी 4 बिल्डिंग असतानाही, कोणी घरं असतानाही मंडळ कधी कोणाकडे आज पावती बुक घेऊन नाही जाता एवढा मोठा कार्यक्रम जो चालवतो ह्या देवीच्या आशीर्वादामुळे.
वा मस्त.
आणि मी तर असं म्हणेन की कोणालाही न सतवता किंवा कोणाला नाही करता एवढा मोठा कार्यक्रम करतात. तसेच प्रत्येक मंडळाकडे मी अशी विनंती आहे की तुम्हीही असेच साजरे करा की जेणेकरून तुमच्याकडे चैतन्य, समाधान आणि भरभराट लागून ते जसं आज कामनादेवीच्या कृपेने इकडच्या कार्यकर्त्यांचा आणि त्या मंडळाला भरभराट आहे तसा हा सगळ्यांना भरभराट जाऊन दे. आणि तसेच या दसऱ्याच्या शुभेच्छा मी या मंडळातर्फे सगळ्या नवरात्रीच्या भक्तांना देत आहे. कामना देवी की जय.
जय.
दुर्गा माते की.
भाग घ्यायचा आहे, त्या स्पर्धकांनी भाग घ्यायचा आहे.
तर हे बघा, आपण आता कामनाच्या इथून बाहेर आलो, कामनाच्या बॅक साईडला, आणि आता आपण पोहोचलो डीडी ठाकूरवाडी सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळजवळ, जिथे आता आपण बघू शकतो उक्षीचा बोगदा केलेला आहे आणि वरती लिहिलेला आहे येवा कोकण आपलो तसा.
आणि या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते साई डांगे बसलेले आहेत.
तर हे बघा, इथे आपण आता प्रवेश केलेला आहे उक्षीच्या बोगद्यामध्ये, जो आपल्याला गावाला जाताना ट्रेनमधून कोकण रेल्वेच्या आपल्याला लागतो तो. आणि इथून आपण जात आहोत आता देवीच्या दर्शनासाठी आणि आतमध्ये या ठिकाणी देखावा म्हणून कोकण उभारला आहे. तर हे बघा, इथे नव्याने उभारलेलं आपलं कोकण रेल्वेचं रत्नागिरी स्टेशन या ठिकाणी दिमाखात इथे प्रवेशद्वार म्हणून उभारलेलं आहे. तर चला आता आपण इथला कोकणचा देखावा संपूर्ण अनुभवूया. इथे आपण बघू शकतो संपूर्ण समुद्र किनारा दाखवलेला आहे. या ठिकाणी अशी बोट दाखवलेली आहे, कारण कोकणाला संपूर्ण समुद्र किनारा लाभलेला आहे. इथे आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, ते आपण बघू शकतो श्री क्षेत्र मार्लेश्वर संगमेश्वर, जे मारळ या गावामध्ये आहे आणि इथे संपूर्ण त्याची प्रतिकृती उभारलेली आहे. संपूर्ण स्टेप्सनी वगैरे वरती जायचं असते स्वयंभू अशा मार्लेश्वरच्या देवस्थानाजवळ. तुम्ही इथे गेलात तर तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की जावा, कारण पावसाळ्यामध्ये तिकडला जो निसर्ग असतो ना तो संपूर्ण बघण्यासारखा असतो. त्याच्या बाजूला आपण इथे बघतोय ते श्री क्षेत्र गणेशगुळे रत्नागिरी, जे पावसपासून अगदी 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचं असं हे स्वयंभू असं स्थान आहे. त्याच्या बाजूलाच आपण इथे बघितलं तर श्री स्वामी स्वरूपानंद मठ पावस, पावसचे श्री स्वामी स्वरूपानंद यांची त्या ठिकाणी समाधी आहे आणि त्याची परफेक्ट अशी या ठिकाणी संपूर्ण प्रतिकृती उभारलेली आहे. त्याच्या बाजूला आपण बघू शकतो खूप अप्रतिम असा देखावा ज्या ठिकाणावरून दिसतो तो म्हणजे आरेवारेचा समुद्र किनारा. जेव्हा आपण आरेवारेच्या समुद्र किनाऱ्यावरून गणपतीपुळेला किंवा रत्नागिरीला येताना जेव्हा आपण इथून जातो ना भाई, ते स्वर्गाच्या समान असते आणि ते या ठिकाणी असं दाखवलेलं आहे. त्याच्या बाजूला इथे आपण बघू शकतो कोकणातलं असं पारंपरिक असं कौलारू घर दाखवलेलं आहे आणि विविध गोष्टी दाखवलेल्या आहेत. समोर उदाहरणार्थ आपण बघू शकतो आई भराडी देवी दाखवलेली आहे, या ठिकाणी कालभैरव आणि इथे या बाजूला आहे ते रत्नागिरीचं रत्नदुर्ग किल्ला. जाऊया आपण आता पुढे. ॲक्च्युली या ठिकाणी ना आज हळदी कुंकू चालू आहे म्हणून खूप गर्दी आहे. आपण जाऊया पुढे.
आणि आता आपण पोहोचलो आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे रत्नागिरी, जे समुद्र किनाऱ्या एकदम वसलेले आहे आणि खूप सुंदर असं या ठिकाणी गणपतीपुळ्याचं मंदिर उभारलेलं आहे, अगदी सेम वाटतं. आणि आता आपण जाणार आहोत देवीच्या दर्शनासाठी. चला, खूप छान आपला कोकणातला प्रवास करत करत आपण या ठिकाणी पोहोचलो. पहिला आपण घेऊया इथे गणपतीपुळ्याच्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि नंतर इथे अंबे मातेचं दर्शन. अंबे माते की
जय, भवानी माते की
जय. तर इथे आपण आता पोहोचलो आहोत दादरच्या भाग्यभवानी जवळ, म्हणजे ठाकूरवाड्याची देवी. आणि खूप सुंदर अशी देवी वाटते, एकदम हसरा चेहरा आहे आणि देवीचं आपण या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकतो. अंबे माते की जय.
राहुल, तुम्हाला मी आई भाग्यभवानी चरणी प्रार्थना करतो की आपण असंच या क्षेत्रात प्रगती करावी.
नमस्कार दादा.
नमस्कार, विजय नागवेकर.
हा, नाव का तुमचा? अच्छा, इथे विजय नागवेकर दादा आहेत. आणि विजय नागवेकर या दादांबद्दल ओळख सांगायची म्हणजे आपण ज्या कोकणचा प्रवास करत या देवीपर्यंत पोहोचलो ते सर्व डेकोरेशन करण्यामागचा मुख्य हात म्हणजे विजय दादा. दादा, तुमच्याकडनं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल या देखावा आणि या देवीच्या मूर्तीबद्दल.
देखाव म्हणजे आम्ही बरेच वर्ष, म्हणजे 44 वर्ष झाली आहे आमच्या नवरात्र उत्सवाला.
ओके.
आमचा एक हेतू असतो की काहीतरी वेगळं लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
हां.
म्हणजे आम्ही इथे गिरणगाव उभं केलं होतं, त्याच्यानंतर आम्ही एक मोठी चाळ उभी केली होती, त्याच्यानंतर आम्ही मुंबई पोलीस उभं केलं होतं, मुलगी का नको हा देखाव उभा केला होता, शिवप्रताप म्हणजे शिवाजी महाराजांची जी शिवनेरीवरची घर आहे, म्हणजे रूम, जिथे जन्मस्थान, तिथपासून राज्याभिषेकापर्यंत असं आम्ही साकारलं होतं.
ओके. अच्छा. हां. हां. ओके.
गेल्या वर्षी आम्ही इथे खंडोबा, जेजुरीचा खंडेराया, हे तर महाराष्ट्र कुलदैवत आहे, लोकांना तिथे जाता येत नाही, पण ते इथे इथपर्यंत साकारता यावं आणि लोकांना त्याचं दर्शन घेता यावं म्हणून आम्ही जेजुरीचा खंडेराया गेल्या वर्षी ह्याच ठिकाणी केलेला.
हां. हां. हां.
त्याचबरोबर विष्णू पादुका पण होत्या, जे विष्णू पादुका पण ज्या जेजुरीच्या खंडेरायाच्या त्या गडावर आहेत त्या आम्ही साकारल्या होत्या.
ओके. हां.
आता कोकणाची तर ओळख सुंदरता आहे, कोकण हा सुंदर आहे, म्हणजे स्वर्गापेक्षा सुंदर कोकण आहे, पण त्या कोकणाचं पावित्र्य काय आहे हे दाखवण्याचा खरा प्रयत्न आमच्या यावर्षी मंडळाचा आहे.
हां. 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 हां.
म्हणजे आम्ही मार्लेश्वर दाखवलं आहे, त्याच्यानंतर आम्ही गुळ्यातला गणपती दाखवला आहे, त्याच्यानंतर आम्ही म्हणजे पुण्यातला हा गणपती दाखवला आहे, बरोबर आहे.
हां. हां.
त्याच्यानंतर पावस स्वरूपानंदांचं, म्हणजे ज्ञानेश्वरानंतर जर कोणी जिवंती समाधी घेतली असेल तर ते आपले स्वामी स्वरूपानंद पावसचे.
हां. हां. हां.
म्हणजे मूळ हेतू आमचा हाच आहे की संपूर्ण कोकण जो पवित्र आहे तो या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न आमच्या सर्व मुलांनी, आमच्यासह आमच्या सर्व मुलांनी प्रयत्न केला आहे. इथे कोणी बाहेरचा डेकोरेटर आणला नाही, काय नाही. ही जी मेहनत आहे ती आमच्या 15 दिवसाची मेहनत आमच्या सर्व मुलांची,
ओके. आणि ॲक्च्युली जेव्हा आपल्या मंडळामध्ये किंवा जेव्हा आपल्या घरी आपण स्वतः केलेल्या देखाव्यामध्ये आपण जेव्हा देवी किंवा गणपती बसवतो ना, ती मजा पण वेगळी असते बघण्याची.
ती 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 मजा वेगळी असते. म्हणजे तुम्हाला गणपती पुळ्याचा जो आता तुम्हाला मूर्ती दिसते, आम्ही काय मूर्तिकार नाही आहे, पण कसं साकारायचं काय कळत नव्हतं.
हां. हां, बरोबर.
मी गणपती बाप्पा शपथ सांगतो, आमच्या भाग्यभवानी शपथ सांगतो, देवाला मी विनंती केली, मी प्रयत्न करतो तुझी मूर्ती साकारण्याची, तुझा आकार तू घे.
साथ दे. <laughs>
आणि खरंच बाप्पांनी म्हणजे बोलतो ना, मेहनत जर प्रामाणिक असेल आणि श्रद्धा जर खरी असेल तर बाप्पा स्वतःचं रूप स्वतः घेतो आणि गणपती बाप्पांनी स्वतःचं रूप घेतलेलं आहे.
हां हां, आणि ॲक्च्युली तुमच्या बोलण्यावरनं असं वाटलं की तुम्ही दरवर्षी जे वेगळे वेगळे काही ना काही देखावे उभारतायत, ती लोक ज्या ठिकाणी जाऊ शकत नाही ती इथे येऊन ते अनुभवू शकतात.
हां, अनुभवत आहेत, म्हणजे कोकणाचं पावित्र्य आज अनुभवत आहेत लोक.
हां हां
म्हणजे लोक एवढी खुश झाली सकाळपासून एवढी, म्हणजे काल आमची रील पहिली गेली, त्याच्यानंतर लोकांची एवढी गर्दी झाली आहे ना, आल्यानंतर लोक म्हणतात मी माझ्या गावी आले, मी माझ्या कुलदैवतेकडे आले, मी माझ्या कुलदैवतेचं दर्शन घेतलं.
हां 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 हां
म्हणजे आम्हाला ते समाधान आहे की आमची मेहनत कुठे वाया न जाता अंबे मातेच्या चरणी म्हणजे काय म्हणतात ते यशस्वी होते.
हां, ॲक्च्युली मी पण रत्नागिरीचाच आहे.
येस, मी
तर मी ज्या ज्या ठिकाणी ते होतं बघत आलो तिथल्या तिथल्या माझ्या आठवणी ताज्या होत गेल्या.
येस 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 येस
हां, आणि ॲक्च्युली तेच महत्त्वाचं होतं आणि त्याच्यामागे तुमचा हातभार आहे.
सर्वांचा म्हणजे सर्व मुलं आम्ही रात म्हणजे 10 ते 12 दिवसात एवढं उभारायचंही शक्य नव्हतं.
हां, सर्वांचं ते मला बरं वाटलं तुम्हाला भेटून. बरोबर आहे. हां,
त्यात पावसाने 5 ते 10 दिवस घालवले होते. त्याच्यात बघा तुम्ही मंडपाच्या बाहेर बघाल तर एक साईडला तुम्हाला उक्षीचा धबधबा दिसेल.
बरोबर.
आमचा प्रयत्न होता ओरिजिनल ट्रेन तिथून फिरवायची, पण तो प्रयत्न थोडा पावसामुळे राहिला. पण जे काय केलं आहे ते त्याच्यात यशस्वी झालो असं आम्हाला वाटतंय.
ॲक्च्युली उक्षीचा धबधबा जेव्हा आपण रत्नागिरीला पोचतो, दरवर्षी मी त्या साईडला जाणारच, तो धबधबा बघण्यासाठी जाणार.
जाणार जाणार मी पण माझ्याकडे पण आता 10 ते 12 त्याचे हे असतील, व्हिडिओज असतील, पण तो प्रयत्न होता आमचा बघण्याची म्हणून.
हां, कारण की ॲक्च्युली तो पावसाळ्यामध्ये बघण्याची मजा वेगळी असते. ठीक आहे, चालेल. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
Thank you thank you thank you so much.
भेटू. अंबे माते की.
की जय.
तर हे बघा, आता आपण आलो आहोत माहीम या एरियामध्ये, खास माहीमच्या कालिकेचं दर्शन घेण्यासाठी. चला आपण जाऊया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत माहीमच्या कालिकेजवळ. खूप सुंदर असा देखावा केलेला आहे आणि इथे हा संपूर्ण आपल्याला खूप मस्त असा प्रवेश करताना आपण दिसतोय. इथे सगळ्या बाजूला असं देवीचे 9 रूपं दाखवलेली आहेत, म्हणजे महलच्या दोन्ही बाजूला. आणि ह्याच्यामधून आपण इथे आतमध्ये चाललो आहोत माहीमच्या कालिकेचं दर्शन घेण्यासाठी. माहीमच्या कालिकेचे या ठिकाणी आपण मंडपामधला जो सजावट आहे ते आपण बघू शकतो. खूप सुंदर केलेली आहे, म्हणजे एकदम सिंपल आहे आणि मस्त वाटते आणि देवी त्याच्यामध्ये एकदम जबरदस्त वाटते. नमस्कार काका.
हां, नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
अशोक पांडुरंग रेगे.
अच्छा, इथे आपल्यासोबत अशोक काका आहेत. अशोक काका, मला सांगा, माहीमच्या कालिकेचं यावर्षी किती वर्ष आहे?
यावर्षी 98 वर्ष आहे. हो हो, 2च वर्ष राहिले, बरोबर.
98, म्हणजे अजून फक्त 2च राहिले 100साठी. ओके, माहीमच्या कालिकेबद्दल काय सांगाल तुम्ही?
असं आहे की ज्या लोकांनी हा उत्सव चालू केला ते आमच्या परिसरातले एक बुजुर्ग लोक होते, वयोवृद्ध लोक. त्यांनी घेतलं मनावर ते आणि हा उत्सव सुरू केला. तो उत्सव सुरू केल्यानंतर जी तरुण मंडळी होती त्यांना त्यांनी आपलंसं केलं, आकर्षित केलं आणि हा उत्सव असाच पुढे चालत राहिला. तो आम्ही 98पर्यंत आम्ही आलो.
हां, आज तो 98 पर्यंत आला.
आता असं आहे की उत्साहामध्ये आगमन होतं. ज्या दिवशी देवी येणार असतात सगळे आनंदित असतात, कारण त्यांना माहिती असतं की आगमन झाल्यानंतर जवळजवळ नवरात्र म्हटल्यानंतर 9 दिवस येतातच. ह्या 9 दिवसामध्ये विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो, लोकोपयोगी कार्यक्रम आयोजित करतो. जसं आपण हेल्थ कॅम्प म्हणा किंवा स्पर्धा म्हणा, आणखीन वेगवेगळ्या तऱ्हेचे कार्यक्रम.
हां
आणि त्यामुळे काय असतं की सगळे लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात, विशेषतः नागरिक, भाविक हे सहभागी होतात आणि ह्या उत्सवाचं एक वेगळं आगळं वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतं.
हां हां, नक्कीच. ॲक्च्युली मागच्या 2 वर्षापासून मी ते माहीमच्या कालिकेच्या दर्शनासाठी येतोय आणि या वर्षीचा देखावा हा खूप सुबक आहे, म्हणजे मला खूप आवडला.
अच्छा, thank you, thank you.
हा, आणि मला वाटतं गेल्या वर्षी पण आपण भेटलो होतो वाटते, तुम्ही तिकडे एंट्रीला तुम्ही बसले होते.
होय होय होय, बसलो होतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
जिकडे आम्ही वर्गणी घेतो तिकडे बसलो होतो.
या वर्षी पण भेटून तुम्हाला छान वाटलं. चला, thank you.
हां, thank you, thank you.
तर हे बघा, आता आपण आलो आहोत नरीमन भाटनगर जवळ, म्हणजे ओम ज्ञानदीप क्रीडा मंडळ जवळ, आणि ज्याचं दर्शन घ्यायला आलो आहोत ती आहे नरीमनची माऊली, 60वं वर्ष. तर इथे आपण बघू शकतो 60वं वर्ष खूप सुंदर असा देखावा या ठिकाणी केलेला आहे, खूप मस्त वाटतोय आणि लाइटिंग पण इकडे आपण बघू शकतो, एकदम भारी. चला आपण जाऊया आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी. तर हे बघा, इथे आपण बघतोय नरीमनच्या माऊलीचा पूर्ण या ठिकाणी गाभारा आहे, संपूर्ण इकडे सजवलेलं आहे आणि अशा या महलमध्ये आल्यासारखं वाटतंय. म्हणजे देवीचं डेकोरेशन ॲक्च्युली आपल्याला अजिबात वाटत नाही. आणि या ठिकाणी गरबा चालू आहे आणि महिला मंडळ सर्व या ठिकाणी हजर झालेलं आहे. तर इथे आता आपल्यासोबत नरीमनच्या माऊलीचे सर्व कार्यकर्ते आहेत. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना.
नमस्कार.
हा दादा, नाव का तुमचं?
संदेश सदानंद पाडलेकर. मी नरीमन भाटनगर नवरात्रोत्सव मंडळाचा अध्यक्ष आहे.
अच्छा, इथे आपल्यासोबत दादा आहे जे या नरीमनच्या माऊलीचे अध्यक्ष आहेत. दादा, सर्वात प्रथम म्हणजे हिरक महोत्सवी वर्षानिमित्त तुमच्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन, कारण कसं अनेक वर्षांचं योगदान या गोष्टीसाठी असते.
धन्यवाद.
नरीमनच्या माऊलीबद्दल काय सांगाल तुम्ही?
नरीमनच्या माऊलीचा आम्ही जो नवरात्रोत्सव मंडळ साजरा करतो आहे, हे गेली 60 वर्ष आम्ही हे नवरात्रोत्सव मंडळ साजरा करतो आहे.
हा हा
50 वर्ष आम्ही असाच भव्य दिव्य देखावा साजरा केला होता.
हा
त्यात केदारेश्वर मंदिर याचा एक महल साजरा केला होता.
ओके, अच्छा,
यावर्षी आम्ही असा हा भव्य दिव्य महल साजरा केलेला आहे.
हा
विविध कार्यक्रम आणि विविध स्पर्धा ठेवल्या आहेत.
हा
आगमना दिवशी आम्ही रील स्पर्धा ठेवली होती.
हा
आगमनाला लहान लहान मुलांनी चांगले वेशभूषा केली होती, त्याच्यात चांगलं हे केला होता.
वेशभूषा वगैरे केलेली. हा
आता आम्ही कराओके स्पर्धा ठेवलेली आहे.
हा
ज्येष्ठ नागरिकांसाठी सत्कार ठेवलेला आहे.
हा
आज महिलांसाठी मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू समारंभ घेतलेला आहे.
हा
आणि याच्यानंतर देवीच्या विसर्जनाला भव्य मिरवणूक आहे.
हां,
ती मिरवणूक कमीत कमी 700 ते 800 लोकांची मिरवणूक असणार आहे.
अच्छा,
हां, आणि त्याच्यात पण आम्ही एक देखावा साजरा करणार आहे.
ओके,
तो गुपित ठेवलेला आहे, त्यात पण आम्ही एक प्राईज ठेवलेली आहे, ते प्राईज हे करणार आहे.
हां
असाच भव्य देखावा हा माझ्या कार्यकर्ते माझ्याबरोबर मला मोलाची साथ देणारे गणेश नांदोसकर, महेंद्र हळदणकर, राहुल कुमठेकर आणि असे कमलेश नांदोसकर असे खूप कार्यकर्ते मला यावर्षी चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे.
हां हां
असाच सहकार्य त्यांचा माझ्याशी असावा आणि असाच माझ्या माऊलीचा कार्यक्रम वर्षानुवर्षे व्हावा हीच सदिच्छा.
हां,
नरिमांच्या माऊलीचा.
कारण की तुम्ही बोललात ते बरोबर आहे. कसं आहे की कुठलंही मंडळ असो, कार्यकर्त्यांचे साथी मोलाची असते.
बरोबर,
ठीक आहे, चला, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि खूप छान माहिती दिलात. Thank you.
धन्यवाद.
तर इथे आपल्या देवीचं दर्शन घेता घेता इथे आपल्याला जाधव फॅमिली भेटलेली आहेत. आज रात्र म्हणजे देवीचा दौरा. ये बाबू, कुठे चाललास?
हो हो हो.
कुठे चाललास?
कुठे चाललो सांग, सांग लवकर. इंगलाई देवीला.
अच्छा, हिंगला देवीला, म्हणजे आपलं वर्सोव्याला.
हो, वर्सोवाला.
पण तू गेल्या महिन्यामध्ये पण गेला होतास ना?
हा, गेलेलो. नवरात्री उत्सवानिमित्त चाललोय. एकविरेला जाणं मिळणार नाही म्हणून चाललोय.
मग आज शुक्रवारची रात्र आहे ना, मग उद्या शनिवारची रात्र जा ना एकविरेला.
हो. आता तुम्ही सर्व एकत्र निघणार असेल तर येईन मी नक्की.
हा ठीक आहे, झाला प्लॅन तर जाऊया आपण. ठीक आहे, मग आता येणार कधी रिटर्न?
चालेल चालेल.
सकाळी?
नाही नाही, दर्शन घेऊन येऊ लगेच.
म्हणजे हिंगला देवीची लगेच रिटर्न इथे येणार आहेत, म्हणजे ती एकच देवी करणार आहे.
हो हो. हा, चल बाय.
ठीक आहे, चल बाय. तर हे बघा, आता आपण आलो आहोत प्रभादेवीमध्ये खास शिवराम सदनच्या आई भवानीचं दर्शन घेण्यासाठी आणि यंदाचं यांचं हे 60वं वर्ष आहे. चला जाऊया दर्शनासाठी. तर हे बघा, हिरक महोत्सवी वर्ष शिवराम सदन सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ. इथे आपण आलो होतो देवीच्या दर्शनासाठी आलोय. खूप छान असा देखावा या ठिकाणी केला आहे आणि असं वाटते आपण कुठल्या तरी मंदिरामध्ये प्रवेश करतोय. इथे आपला मित्र रोहनचे आई बाबा आहेत. नमस्कार, बरे आहेत ना? हा, देवी टू देवी आपली भेट असते. <laughs> तर इथे आपण आता आतमध्ये आलोय. इथे आपला मित्र रोहन हाय.
नमस्कार.
हा नमस्कार. आणि इथे आपण आता आलो शिवराम सदनच्या आई भवानीचं दर्शन घेण्यासाठी. खूप सुंदर अशी देवीची मूर्ती आहे आणि डेकोरेशनचा तर प्रश्नच नाही. नेहमीप्रमाणे डेकोरेशन तूच केलंयस का यावर्षी पण?
नाही, आमच्या मंडळातल्या मुलांनीच केलंय.
अच्छा, मग तुझा हातभार जास्त होता की नाही?
नक्कीच.
हा, ॲक्च्युली रोहन एक कलाकार आहे, म्हणजे गणपती आणि नवरात्री या दोन्ही सीझनला त्याचं डेकोरेशन बनवण्याचं कामही सुरूच असते. हा, आणि ॲक्च्युली अशी एक कला असावीच लागते अंगी. तर इथे आपण बघू शकतो शिवराम सदनच्या आई भवानीचं दर्शन घेतोय. 60वं वर्ष आहे आणि खूप सुंदर अशी देवीची मूर्ती वाटते. जबरदस्त. अंबे माते की जय. खूप छान, मन प्रसन्न होईल अशी मूर्ती आहे.
तर इथे आता आपल्यासोबत शिवराम सदनच्या आई भवानीचे सर्व महिला मंडळ आहेत. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
हा, आणि इथे आपल्याला या आई भवानीबद्दल किंवा या मंडळाबद्दल माहिती देणार आहे इथे आई देणार. नाव का तुझं?
श्रुतिका.
ओके, काय सांगशील याच्याबद्दल, तुमच्या या वर्षाच्या संकल्पनेबद्दल?
यावर्षी आमची स्त्री शक्ती ही संकल्पना होती.
हां
तरी यावर्षी आम्ही खूप सारे प्रोग्राममध्ये आमचं कॅलेंडर ओपनिंग झालं.
हां,
त्या कॅलेंडर ओपनिंगमध्ये पण आमची स्त्री शक्ती ही संकल्पना होती.
ओके,
तर त्या प्रत्येक महिन्यामध्ये एका स्त्रीचं नाव आणि तिच्याविषयी माहिती, जी कर्तृत्ववान स्त्री आहे आपल्या भारतामध्ये, तिच्याविषयी थोडीशी काही नाही पण माहिती मंडळाने दिलेली आहे.
हां हां
जसं श्रुतिकाने सांगितलं त्यानुसार हे आम्ही कॅलेंडर यावर्षी प्रकाशित केलं होतं.
हां
तर प्रत्येक महिन्यात एका महिला कर्तबगार महिलेचं माहिती, छायाचित्र असं येत आहे आणि त्याचाही रिसेम्बलन्स असा आहे की त्या महिन्याला धरून एखादा विशिष्ट दिवस आहे. म्हणजे हा 15 जानेवारी हा भारतीय लष्कर दिवस असतो, त्यामुळे जानेवारीच्या महिन्यात या मेजर प्रिया झिंगन यांचा फोटो आणि त्यांची माहिती आहे, कारण त्या पहिल्या महिला लष्कर अधिकारी होत्या आपल्या.
हां हां,
त्यानुसारच पुढे जर गेलं तर 19 फेब्रुवारी म्हणजे तारखेनुसार शिवजयंती, त्यामुळे राजमाता जिजाऊ, तुम्ही आमच्या बाहेरच्या पॅनलवरही पाहाल राजमाता जिजाऊ. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस असतो, तर या रीता फारिया पॉवेल या पहिल्या मिस इंडिया वर्ल्ड आहेत, त्यांची माहिती दिलेली आहे.
ओके
त्यानुसार 14 एप्रिल म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांची जयंती, त्यामुळे या 30 एप्रिल ला जन्म झालेला, 30 एप्रिल 1927 ला जन्म झालेला फातिमा बीबी आहेत, ह्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या, त्यांची माहिती आहे.
ओके, अच्छा,
त्यानुसारच आपल्याला 12 महिने हे 3 मे जागतिक पत्रकार दिवस असतो 3 मेला, त्यामुळे या होमी व्यारवाला या पहिल्या प्रेस फोटोग्राफर आणि ज्यांनी जे लॉर्ड माउंटबॅटन जेव्हा हिंदुस्थान सोडून गेले म्हणजे आपण स्वतंत्र झालो, त्यांनी काढलेलं छायाचित्र हे खूप फेमस आहे, तुम्हाला इंटरनेटवरही मिळेल ते, असं
हां हां, ओके. म्हणजे वर्षाचे 12 महिने कुठल्या ना कुठल्या महिन्याचं त्या महिन्यामध्ये असेल तेव्हा तुम्ही तिकडे ते सर्व सांगितलेलं आहे.
सांगितलेलं आहे. आणि
ॲक्च्युली आजपर्यंत 60वं वर्ष, 50वं वर्ष, 75वं वर्ष खूप मंडळाचे आजपर्यंत बघितले, भव्य दिव्य असतात, पण अशा प्रकारे साजरा करणार मी पहिल्यांदा बघितला आणि जेणेकरून इथे आल्यावरती प्रत्येकानं या गोष्टीची माहिती पण तेवढी कळू शकेल.
मुळात कसं असतं, भव्य दिव्य देखावे आणि नेत्रदीपक सोहळे आपण प्रत्येक वेळी बघतो, पण आमच्या मंडळाचं मूळ उद्देशच असा आहे की मंडळातून जाताना त्यांनी केलेली रोषणाई घेऊन जाण्यापेक्षा त्यांनी दिलेले विचार घेऊन जात असो तर मंडळ मनात टिकेल आणि प्रत्येक भाविकाच्या मनात टिकेल, तर शिवराम सदनची आई भवानी प्रत्येक भाविकाच्या मनात टिकेल, असं इथल्या प्रत्येकाचं आहे.
हां, बरोबर बरोबर,
आणि प्रत्येक जण, तुम्ही बघितलात स्त्री शक्ती, तुम्ही बघितलात कार्यकर्ते, तुम्ही पाहतच असाल, हे सर्वजण आपलं घरदार, आपला नोकरी, व्यवसाय, धंदा सांभाळून आजही सकाळी 6-6 वाजेपर्यंत सगळेजण असतात आणि पुन्हा 9 वाजता कामाला जातात, ते तितकेच फ्रेश असतात.
हां
कारण याचा मूळ उद्देश असा आहे की आई भवानीकडनं आलेली ऊर्जा आणि एक असणारा विचार, या एका विचारावरच सगळे चालले, त्यामुळे 60 वर्ष अशी आम्ही यशस्वी पार करू शकलो.
तर अमोलदादाने तुम्हाला आताच माहिती दिली आहे आपल्या या नवरात्र उत्सवाबद्दल.
हां.
तर सगळे लोक नुसता देखावा तर करतातच, पण आपण त्याच्यासोबत एक संदेश दिला आहे, तो म्हणजे स्त्री शक्ती. तर जसं की आपण इथे बघू शकतात की स्त्री शक्ती पहिली इथे आपण नवदुर्गा अशा दाखवलेल्या आहेत. तर पहिल्या आहेत या जिजाऊ, त्याच्यानंतर खाली आपल्याला दिसत आहेत त्या त्यांच्या लेकी आहेत सगळ्या.
हां.
तर अशा प्रकारे आपण हा स्त्री शक्तीचा संदेश दिलेला आहे.
यंदाचं हे आमचं हिरक महोत्सव वर्ष, हे वर्ष आपण उत्सव श्री शक्तीचा म्हणून आपण साजरा करत आहोत.
हां.
त्यासाठी आपण एक संकल्पना आखलेली आहे की विभागामधील कर्तबगार महिलेचा एखादा फोटो आणि त्यांची माहिती आमच्या शिवराम सदन साईट किंवा शिवराम सदनच्या आई भवानी या साईटवर तुम्ही जर फोटो पोस्ट करून आम्हाला टॅग केलं तर आम्हालाही कळू शकेल आणि विभागातील बऱ्याच लोकांनाही कळू शकेल की आपल्या विभागात किती कर्तबगार महिला आहेत आणि त्यांची माहिती मिळू शकेल.
हां. हा, ॲक्च्युली या वर्षीची तुमची संकल्पना खूप छान वाटली आहे आणि मला इथे येऊन पण खूप मस्त वाटलं. Thank you.
Shivram सदनच्या आई भवानीचा.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओची आपण सुरुवात केली होती 7 वाजता आणि आता वाजले आहेत 11. म्हणजे कसं, दर ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी गेलो तिकडे कुठे आरती चालू असायची, कुठे गरबा चालू असायचा, त्याच्यामुळे थांबायला लागायचं आणि आपण मला वाटते 5 ते 6 दिवस करू शकलो. जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. प्रत्येक मंडळाच्या इकडे नक्कीच खास होतं, प्रत्येक ठिकाणी नक्कीच आकर्षणाचा विषय होता. देवीची माहिती मी तुमच्याकडे जास्तीत जास्त पोहोचवली. प्रत्येक मंडळाचं वेगळं वेगळं काय काय महत्त्व होतं, कोणाचं 60वं वर्ष होतं तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लोकं त्या ठिकाणी साजरा करत होती. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत अंबे माते की, भवानी माते की.
जय. जय.
चला बाय बाय.